I I I I. हे काय रे करता पोरांनो? झालं झालं, ह्यांचं चालू झालं. आपला अख्खा दिवस बघावा तेव्हा फोन फोन फोन. काय काम नाही, धाम नाही, काय नाही. आमच्या वेळेला आम्ही कसले खेळ खेळायचो माहितीये का? ठेवा फोन पहिला. चला माझ्या बरोबर, मी दाखवते कसले खेळ खेळायचे.
कसले खेळ?
दाखवते तर चला. या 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 या. हा, थांबा. हा, इथे ना आम्ही कोयता ठेवला होता. थांबा. ही अशी काठी घ्यायची आणि हिला ही काठी घेऊन आहे ना, हिचा आम्ही खेळ खेळायचो. बांबूचे पण खेळ असतात, दाखवते मी.
तर काढणं जाणं तिकडं.
एक असं हे असं टाकायचं आणि हे असं
वाव!
ठेवायचं.
टाळ्या! एक नंबर, एक नंबर टाळ्या.
मग हे असे खेळ खेळायचे. आवडला का तुम्हाला?
होय, मग.
हा, मग उद्यापासून हे खेळ खेळा.
लाईक करा.
मोबाईल मध्ये डोकं घालू नका.
चालेल.
हा.